दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. कोल्हापुरातील उजळाईवाडी विमानतळाची धावपट्टी 3000 मीटरपर्यंत वाढवणार, खासदार धनंजय महाडिक यांची माहिती. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी आवश्यक असणाऱ्या केंद्रीय विद्यालयाचा प्रश्न येत्या वर्षभरात मार्गी लागेल. त्यासाठी जिल्हा प्रशासनाने 2 जागा सुचवल्या असून केंद्रीय समितीच्या पाहणी आणि मान्यतेनंतर केंद्रीय विद्यालयाचे काम येत्या वर्षभरात मार्गी लागेल, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी आज दिली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह खाते प्रमुखांच्या आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. भविष्यातील हवाई सेवेचा वाढता व्याप लक्षात घेऊन उजळाईवाडी विमानतळाची धावपट्टी 3000 मीटरपर्यंत वाढवण्यात येणार आहे. तसेच टर्मिनल बिल्डिंगमध्ये एरोब्रिजची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे, असेही खासदार महाडिक यांनी स्पष्ट केलं. खासदार धनंजय महाडिक यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमामध्ये कोल्हापूर जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर आल्याबद्दल खासदार महाडिक यांनी जिल्हाधिकारी येडगे यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यानंतर झालेल्या आढावा बैठकीत कोल्हापुरातील केंद्रीय विद्यालय, कोल्हापुरी चप्पल क्लस्टर योजना, विमानतळ विस्तारीकरण आणि आधुनिकीकरण, वन विभागाच्या जमिनीतून जाणारे रस्ते या प्रमुख विषयांवर सुमारे 1 तास सविस्तर चर्चा झाली. बैठकीनंतर बोलताना खासदार महाडिक यांनी याबाबत माहिती दिली. कोल्हापुरात केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी केंद्रीय विद्यालय व्हावे म्हणून आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला. सध्या केवळ पुणे आणि बेळगाव येथेच केंद्रीय विद्यालय आहे. त्यापाठोपाठ कोल्हापुरातही केंद्रीय विद्यालय होण्यासाठी आपण केलेल्या प्रयत्नांना यश आले असून शासनानं त्याला मान्यता दिली आहे. त्या दृष्टीनं कोल्हापुरात 2 ठिकाणच्या जागा प्रशासनाने सुचवल्या आहेत. केंद्रीय समितीने जागेची पाहणी करून त्याला मान्यता दिल्यानंतर हा प्रश्न येत्या वर्षभरात मार्गी लागेल, असे खासदार महाडिक यांनी सांगितले. कोल्हापुरातील उजळाईवाडी विमानतळावरून 15 मे पासून हवाई सेवेचा विस्तार होत आहे. लवकरच हैदराबाद आणि बेंगलोर या 2 नवीन मार्गावर विमानसेवा सुरू आहे. चालू वर्ष अखेरीपर्यंत आणखी काही प्रमुख शहरे कोल्हापुरातून हवाई सेवेने जोडली जातील. त्यामुळे भविष्यातील हवाई सेवेची वाढती व्याप्ती लक्षात घेता विमानतळाचे विस्तारीकरण करण्यात येत आहे. सध्या विमानतळाची असणारी धावपट्टी 2300 मीटरवरून 3000 मीटरपर्यंत वाढवण्यात येईल. तसेच एरोब्रिजची सुविधाही उपलब्ध करून दिली जाणार आहे, असेही खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. कोल्हापुरी चप्पल ही कोल्हापूरची खासियत आहे. या चपलेला जागतिक बाजारपेठ मिळवून देण्यासाठी क्लस्टर योजनाही अंमलात येत आहे. केंद्र सरकारने चर्म उद्योगाच्या वाढीसाठी 100 कोटी रुपयांची मेगा क्लस्टर योजना जाहीर केली आहे. याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरी चप्पलच्या क्लस्टर योजनेला गती देण्याचे आपले प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. जिल्ह्याच्या दुर्गम डोंगरी तालुक्यातून वन विभागाच्या हद्दीतून 6 रस्ते गेले आहेत. हे रस्ते नागरिकांच्या वापरात येण्यासाठी PWD, one विभाग आणि जिल्हा प्रशासन यांच्यासोबत बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावू, असे खासदार धनंजय महाडिक यांनी नमूद केले. यावेळी विमानतळ प्राधिकरणाचे संचालक अनिल शिंदे, जिल्हा परिषदेच्या प्रकल्प अधिकारी सुषमा देसाई, माध्यमिक शिक्षण अधिकारी एकनाथ आंबोकर यांच्यासह विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक 3-4 महत्त्वाच्या विषयासंदर्भात बैठक घेतलेली आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर आणि त्यांचे सर्व सहकारी आज उपस्थित होते. त्यात पहिला मुद्दा म्हणजे कोल्हापूरमध्ये एक केंद्रीय विद्यालय नाही आहे. केंद्रीय जे कर्मचारी असतात त्यांच्या मुलांना जर शिक्षण घ्यायचं असेल तर ते एक विशेष विद्यालय असते, परंतु ते पुण्यामध्ये आणि बेळगावमध्ये आहे. तर मी गेले काही दिवस फॉलोअप घेत होतो आणि ते आता आपल्याला मंजूर झालेलं आहे. त्यांना आपल्याला चांगली जागा सुचवायची होती आणि चांगली इमारत सुचवायची होती. तर त्या संदर्भात एक सकारात्मक आता काही जागा मिळालेल्या आहेत आणि तो प्रस्ताव आपण पाठवून या वर्षाअखेरीपर्यंत केंद्रीय विद्यालय कोल्हापूरला सुरू होईल असा मला विश्वास आहे. दुसरा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट आहेत, डोंगर आहेत, नद्या आहेत, त्यामुळं रस्त्यांची जी कनेक्टिव्हिटी आहे ती बऱ्याच ठिकाणी तुटलेली आहे. बरेच रस्ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, उदाहरणार्थ राधानगरी भुदरगडमध्ये फॉरेस्टमधून असल्यामुळं ते रस्ते डेव्हलप झालेले नाहीत आणि त्यामुळं लोकांना खूप मोठा पल्ला पार करून जावं लागतं. तर असे एक 6 रस्ते आयडेंटिफाय केलेले होते मी. तर त्या संदर्भात फॉरेस्ट डिपार्टमेंट, PW department, जिल्हाधिकारी यांची बैठक घेतलेली आहे. काही मान्यता जिल्हास्तरावर होतात, काही राज्यस्तरावर आणि काही केंद्रस्तरावर. तर या तिन्हीच्या ज्या मान्यतेच्या प्रक्रिया आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्याची सूचना आत्ता दिलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूर विमानतळाचं विस्तारीकरण झालं पाहिजे. हे तर आता आपल्याला माहिती आहे की आता नवीन आणखीन 3 विमानसेवा उद्या 15 मेपासून सुरू होत आहेत. त्यामुळं विस्तारीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. 64 एकर जागा जिल्हाधिकारी महोदयांनी लँड ॲक्विजिशन केलेलं आहे, त्यांचे रेम्युनरेशन दिलेलं आहे आणि त्याच्या रनवेचं काम सुरू करण्याचं आता प्रक्रिया सुरू होत होती. दरम्यान 2300 मीटर हा रनवे करायचा प्रस्ताव होता. मी आज असं सजेस्ट केलेलं आहे की हा रनवे आता 3000 मीटर झाला पाहिजे, कारण भविष्यात 2-5 वर्षानंतर मोठी विमानं, एअर बसेस किंवा त्याच्यापेक्षा मोठी विमानं कोल्हापूरला येऊ शकतात. टर्मिनल बिल्डिंगला एरोब्रिज नाही आहेत आपल्याकडं, तर एरोब्रिज असणारी टर्मिनल बिल्डिंग बनवावी, 3000 मीटरचा प्रस्ताव बनवावा. हे दोन विषय आज महत्त्वाचे कोल्हापूरच्या विमानतळाच्या बाबतीत आज आपण घेतलेला आहे. आणि कोल्हापूर चप्पल हा एक विषय होता. कोल्हापुरी चप्पलचं क्लस्टर मंजूर होऊन बरेच दिवस झालेले आहेत, त्यांना जागा मिळत नव्हती. आता जी कमिटी आहे किंवा जे असोसिएशन आहे त्यांनी खाजगी जागा घेतलेली आहे भाडेतत्वावर, त्या ठिकाणी तो क्लस्टर मंजूर करून त्याच्यावर जी मशिनरी आहे साधारण 25-30 करोड रुपयाची जी मशिनरी आहे ती आली पाहिजे आणि त्यातून मोठ्या प्रमाणात इथल्या कारागिरांना, जे आर्टिझन्स आहेत कोल्हापूर चप्पल बनवणारे, विशेषतः महिला यामध्ये आहेत, त्यांना त्यातून काम मिळावं, त्यांना त्या सगळ्या कॉमन फॅसिलिटी सेंटरच्या सुविधा मिळाव्यात, यासाठी ती एक बैठकीतला आज महत्त्वाचा विषय होता. या 8 दिवसामध्ये तोही प्रस्ताव जाऊन त्याची लवकर मंजुरी मिळेल आणि खूप मोठी संधी कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांसाठी, चर्मकार समाजासाठी उपलब्ध होणार आहे. आपलाही कोल्हापुरी चप्पलचा ब्रँड हा आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकला पाहिजे, यासाठी ही सुरुवात आपण केलेली आहे.
केंद्रीय विद्यालयाच्याबद्दल ज्या भुई आणि येथील दोन जागांची चर्चा झाली, तो कोणता निर्णय अंतिम झाला?
नाही, निर्णय अजून अंतिम झालेला नाही. 2 जागा आपण प्रस्तावित करतोय. ती केंद्रीय कमिटी येते, केंद्रीय कमिटी सर्वेक्षण करेल आणि त्यातून जे चांगली जागा त्यांना आवडेल, जिथं ते निधी लावू शकतील अशा जागा ते सिलेक्ट करतील, मग त्याला प्राधान्य दिलं जाईल.
एक राजकीय प्रश्न.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.